नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही पाहत असाल स्क्रीनवरती मी आणखीन एक नवीन गुड न्यूज घेऊन आलेली आहे तुमच्यापुढे. तर महाराष्ट्र राज्यामध्ये परत एक नवीन BAMS कॉलेजला मान्यता मिळणार आहे. तर जवळजवळ ही मान्यता मिळालीच आहे असं आपण समजूया, कारण हे महाराष्ट्र शासनाने आपल्याला दिलेलं आहे लेटर. तुम्ही पाहू शकता, मी स्क्रीनवरती पूर्णपणे काढलेलं आहे की BAMSचं कॉलेज शासन निर्णय जाहीर, असं हे त्यांनी पूर्णपणे त्या नोटीसमध्ये सांगितलं आहे. आणि ती नोटीस कोणती आहे तर ते मी तुम्हाला पूर्णपणे याच्या व्हिडिओच्या माध्यमातून पूर्णपणे सांगणार आहे. तर तुम्ही जर माझे मागचे 2-3 व्हिडिओ पाहिले असेल, आयुर्वेदिक कॉलेजबद्दलसुद्धा 3 कॉलेजेसचा नवीन महाराष्ट्र शासनाने GR काढलेला आहे, त्याच्याबद्दल पण मी माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे. तर जे विद्यार्थी नवीन असतील आपल्या व्हिडिओ चॅनलला त्यांनी नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा की जेणेकरून तुम्हाला असे युजफुल नवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. तर जवळजवळ मागचे जे 3 व्हिडिओ माझे तुम्ही पाहिला असेल ते तिथलं एक जालनाचं एक कॉलेज होतं, सोलापूर आणि औरंगाबाद असे 3 कॉलेजला पण त्यांनी तिथे मान्यता दिलेली आहे असं त्यांनी पूर्णपणे त्या लेटरमध्ये सांगितलेलं होतं. आणि हे चौथं आहे हे चंद्रपूरचं. तर तुम्ही ते स्क्रीनवरती पूर्णपणे पाहू शकता. मी हे काढलेलं आहे की BAMS अभ्यासक्रम महाविद्यालय मान्यता देणेबाबत. तर हे पूर्णपणे पहा, लक्षात येते कॉलेज कुठे आहे ते, सोमय्या आयुर्वेदिक महाविद्यालय, भद्रावती, जिल्हा चंद्रपूर, तर ह्या ठिकाणी आहे. तर हे महाराष्ट्र शासनचं हे पत्र आहे. इथे पूर्णपणे तुम्हाला स्क्रीनवरती मी दाखवत आहे. वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग <clears throat> शासन निर्णय क्रमांक पण पूर्णपणे दिलेला आहे आणि ह्यांनी डेट दिलेली आहे 23/9/2024ला आणि त्यांनी पूर्णपणे हे लेटर जाहीर केलेलं आहे. आणि त्यांनी हे पूर्णपणे शासनाला समक्रमांकाचे रोजी ना हरकत प्रमाणपत्र दिलेलं आहे. आणि भारतीय चिकित्सा पद्धती राष्ट्रीय आयोग आयुष मंत्रालय नवी दिल्ली या ठिकाणी त्यांनी त्यांचं पत्र तिथे दिलेलं आहे आणि 28/10पर्यंत त्यांनी पूर्णपणे ही मुदत दिलेली आहे. ते पूर्णपणे प्रस्तावना दिलेली आहे. तुम्ही अगदी स्क्रीनशॉट काढून पूर्णपणे डिटेल्समध्ये पाहू शकता किंवा वाचू शकता किंवा डाऊट्स असेल तर तुम्ही मला अगदी कॉल मेसेज थ्रू विचारूसुद्धा शकता. मी माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑलरेडी दिलेलाच आहे. तर हे महाराष्ट्र शिक्षण प्रसार मंडळ चंद्रपूर येथे सोमय्या आयुर्वेदिक महाविद्यालय, भद्रावती, जिल्हा चंद्रपूर या ठिकाणी आयुर्वेदिक महाविद्यालय BAMSसाठी अभ्यासक्रमासाठी त्यांनी तिथे चालू करणार आहेत. आणि तिथली विद्यार्थ्यांचा संख्या म्हणजे इंटेक असणार आहे 60 विद्यार्थी. तर 60 विद्यार्थ्याच्या क्षमतेचं ते त्यांनी तिथं न हरकत प्रमाणपत्र असं तिथे त्यांनी पूर्णपणे दिलेलं आहे. तुम्ही पाहू शकता 2024-25. तर हे पूर्णपणे 60 विद्यार्थ्यांचं हे इथं येणार असेल तर कॉलेज हे 60 संख्येने असणार आहे. त्याला हे मान्यता त्यांनी दिलेली आहे. त्याचं पूर्णपणे हे त्यांनी मान्य केलेलं आहे, अभ्यासक्रमाकरिता मान्यता दिलेले आहे असं त्यांनी पूर्णपणे ते लेटरमध्ये सांगितलेलं आहे. तर हे पूर्णपणे परमिशन त्यांनी परवानगी देण्याची बाबत शासनाच्या विचारधारणीत होतील, असं हे शासन निर्णय, असं हे पूर्णपणे त्यांनी डिटेल्समध्ये दिलेलं आहे. अगदी तुम्ही डिटेल्समध्ये पूर्ण ही नोटीस वाचा आणि मी तुम्हाला लक्षात येईल. ज्या काही विद्यार्थ्यांना अगदी ह्याच्याबद्दल डिटेल्स माहिती हवी पाहिजे, त्यांनी अगदी मला तुम्ही कॉल करा. मी अगदी माझं हे PDF काढून तुम्हाला अगदी पूर्ण देईल. लक्षात येईल तुम्हाला की हे पूर्णपणे नव्यानं कॉलेज यावर्षी 2024-25लाच येणार आहे विद्यार्थी मित्रांनो. तर ही खूप अगदी गुड न्यूज आहे. तर जे काही विद्यार्थी नवीन असतील आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवरती, त्यांनी नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा आणि गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा की त्यांनाही लक्षात येईल की अगदी BAMSला नवीन येणारे कॉलेजेस किती आहेत आणि संख्या किती वाढणार आहे आणि कुठे आहे. तर ज्या काही विद्यार्थ्यांना आमच्यामार्फत तुम्हाला पेड काउन्सिलिंग पण जॉईन करायची आहे, तर ही विद्यार्थी अगदी आमच्यामार्फत काउन्सिलिंग जॉईन करून तुमचं BAMS doctor होण्याचं स्वप्न पूर्ण करू शकता. एवढंच या निमित्तानं मी आज हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आवडल्यास नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा आणि गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा, त्यांना याचा फायदा होईल. ओके मित्रांनो, ऑल the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.